महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणती जागा कोणाला द्यायची, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार असेल यावरून डोकेदुखी सुरू आहे. स्थानिक पातळीवरील नेत्यांनी राज्यस्तरीय नेत्यांना अक्षरशः हैराण केलेले दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांच्या प्रस्तावासाठी काँग्रेसने एक पाऊल पुढे टाकलेले दिसून येत आहे. Sharad Pawar गट आणि ठाकरे गटाने तो प्रस्ताव मान्य करावा असे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आवाहन केले. अजित पवार यांनी रायगडावरून सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर केली. मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले माजी खासदार शिवाजीराव आढळकर हेच शिरूरमधून उमेदवार असतील. बारामतीमध्ये तुमच्या मनातलाच उमेदवार असेल असे सांगत अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले. महादेव जानकर यांना परभणीमधून महायुतीतर्फे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले जाईल. परंतु काही जागांच्या बाबतीत अजून तिढा सुटलेला दिसून येत नाही. उमेदवारीच्या जागेवरून पक्षापक्षामध्ये रस्सीखेच सुरू झालेले दिसून येत आहे. या अडचणीमधून पुढे कसा मार्ग निघतो हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.